नमस्कार मंडळींनो, श्री स्वामी समर्थ. आज 22 सप्टेंबर 2025 सोमवार. आजपासून आमच्या गावची ग्रामदैवत आई भैराई देवी हिच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ट्रस्टच्या वतीन नवरात्री वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केला जाता, नवरात्रोत्सव साजरो केलो जाता. तर आता मी चाललो आहे तिकडेच आमच्या मंदिरात, नवरात्रीत काय काय कार्यक्रम आहेत ते बघू आणि त्याच्यानंतर आता काय सुरू आता बघू. तर आपण भेटूया डायरेक्ट मंदिरात गेल्यावर. आता मी चाललो आहे खाली दादाच्या इथे, तो आणि मी दोघेजण आम्ही मोटरसायकलवरनं जाणार आहोत भैराईच्या मंदिरात.
मग मी आणि दादा दोघेजण मिळून निघालाव भैराईच्या मंदिरात जाऊ. मोटरसायकल असल्यामुळे काय आमका टेन्शन नाही. मग गाडी घेतलाव आणि आम्ही निघालाव देवळाच्या दिशेन. आणि अगदी थोड्याच वेळात आम्ही बघता बघता येऊन पोचलाव आमच्या देवळाजवळ. देवळाजवळ बघताव तर लाईटिंग बिटिंगची कामं सगळी कामं पूर्ण केलेली होती आणि लाईटिंग रात्रीची तर भारीच वाटतं, एक नंबर. हे बघू शकतास मंदिराचा प्रवेशद्वार, श्री भैराई देवी मंदिर मोंड प्रवेशद्वार. हे बॅनर बिनर लावलेले आहेत. मग हे आतमध्ये हे मुख्य मंदिर लाईटिंग केलेली आहे. आतमध्ये अगदी पूर्ण लाईटिंग केलेली आहे. तोरण मस्त लावल्याने होता आणि आतमध्ये कलर काम नुकताच झालेला होता. कलर काम पण एकदम भारी असा झालेला होता, खूप छान वाटत होता. मग त्याच्यानंतर मी मंदिरात आतमध्ये जायत होतं. आतमध्ये काय ना काय कामं चालू होती. सकाळी लवकर इलेले, पूजा नुकतीच झाली होती, त्याच्यामुळे गर्दी पण नव्हती, माणसं अजून इली नव्हती. मग गेलं आहे मी देवळात आणि आमच्या देवीचा भैराई देवीचा दर्शन घेतलं आहे. ही देवी आमची स्वयंभू प्रकट झालेली देवी आहे. मग देवीचं दर्शन घेतलं आहे. आजचो रंग पांढरो होतो, त्याच्यामुळे देवी पांढरी साडी देवी. दर्शन घेतल्यानंतर मंदिरात बघतोय तर काय आमच्या गावातले ग्रामस्थ संतोष अनुभवणे यांनी मस्त अशी देवीची रांगोळी काढलेली होती. त्याच्यानंतर मग बाजूक भावई देवीच्या मंदिरात इलं आणि हय पण लाईटिंग केलेली होती. मग भावई देवीचं दर्शन घेतलं आहे. ह्या वार्षिक चालू असला की लय मोठो उत्सव साजरो केलो जाता भावईचो. मग भावई देवीचं दर्शन घेतल्यानंतर मग मी बाहेर इलय. बाहेर बॅनर लावला होता वेगवेगळे बुवा, म्हणजेच पहिल्या दिवशी संदीप नाईक धुरे, दुसऱ्या दिवशी साहिल हिवाळकर, तिसऱ्या दिवशी सुजित परब कणकवलीचे, नंतर शुभम पाळेकर, त्यानंतर शुभम कावले, त्यानंतर सागर कदम गणितामणे, नंतर हर्ष राणे, प्रणव गाडी आणि 30 तारीखला डबल बारी बुवा गुंडू सावंत आणि बाबू राणे आणि त्यानंतर मकरंद मोरे अशी भजना होणार होती. मग त्याच्यानंतर मग मी इलय आमच्या दिरबा रामेश्वराच्या मंदिरात. हय इलय आणि हय पहिल्यांदा नंदीचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर मग रामेश्वराचं दर्शन घेतलंय आणि मग मी बाहेर पडलो.
भैराई देवीच्या मंदिरात दर्शन घेतलंय आणि
त्याच्यानंतर मग मी निघाले आमच्या राणे कुलस्वामीच्या मंदिरात, कारण ते पण आमची लोकं सगळी इलेली होती.
जाऊ. साफसफाईचं आणि पूजेचं काम चालू होता. मग म्हटलं थंय जाऊन जरा बघून येऊया.
मग थंय सगळी पूजा बिजा करूची होती, थंय जाऊन पोचलंय.
म्हणून मग मी इलय आमच्या राणे
त्याच्यानंतर आमच्या मंदिरात इलय. मंदिरात बघतोय तर हय साफसफाईचं काम जोरदार चालू होता. ह्यो काहीतरी करीत होतो साफसफाई. त्याच्यानंतर ही तोरणा बाहेर लावण्यासाठी इलेली होती. मग साफसफाई मी पण थोडीफार केलंय. त्याच्यानंतर मग देवाची पूजा केलाव.
आणि ही पूजा देवाची, सगळ्या देवांची पूजा जशी काय करून झाली, त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर मंदिराक फुलांचा तोरण लावूचा काम केला. या बघू शकतास, मोठा तोरण असा.
पूजा केला आणि परत मग इलाव भैराईच्या मंदिरात. आमच्या मंदिरातली पूजा केली आणि इलाव इकडे परत भैराई देवीच्या मंदिरात. आता बघूया इकडे काय चालू आहे. आणि याच्यानंतर मग जाऊचं आपल्या घरात, कारण संध्याकाळी इथे कार्यक्रम होत, भजन संध्याकाळी येणार, त्याच्यामुळे मग संध्याकाळी मी परत. तर मंडळी, दुपारी महाप्रसाद घेऊन आम्ही गेलो घरात. त्याच्यानंतर माका काय व्हिडिओ करूक मिळालो नाही. मग आता संध्याकाळी 6:30 वाजता आम्ही इलाव मंदिरात, कारण आता हय भजन होणार हा. मग त्या भजनासाठी म्हणून आम्ही सगळे इलाव. तर आता मी तुमका थोड्या वेळान म्हणजे 7, 7:30 वाजता भजन इला की भजनाची थोडीफार क्लिप मी तुमका दाखवीन. माझ्या मागे बघू शकतास मंदिर, मंदिराक लाइटिंग केलेली हा. थोड्या वेळान अंधार पडलो की रात्रीचा मंदिर कसा दिसता लाइटिंगमध्ये, मी तुमका थोड्या वेळान दाखवीन. तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर. तर मंडळी, आता चांगल्यापैकी अंधार पडलेलो हा. तर आता मी तुमका दाखवतोय आमचा भैराईचा मंदिर लाइटिंगमध्ये कसा दिसता आता. चला तर जाऊया आपण मंदिरात जाऊ.
दुर्गे दुर्घट भारी, तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले ते तो भक्ता लागी पावस लवलाही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ.
आता वाजले होते रात्रीचे 10. सगळी भजना बिजना झाली होती. एक भजन होता म्हणजे संदीप नाईक दुरे बुवांचा अतिशय सुंदर भजन तर झाला आणि मग आम्ही निघालो घरात. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.